नमस्कार, सत्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कोणत्या बाजार समितीत किती रुपयापर्यंत भाव मिळाला आहे ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. अमरावती बाजार समितीत कापसाला सात हजार पाचशे पन्नास रुपयापर्यंत भाव मिळाला. सावनेरच्या बाजार समितीत कापसाला सात हजार चारशे एकवीस रुपयापर्यंत भाव मिळाला. किनवटच्या बाजार समितीत कापसाला सात हजार पन्नास रुपयापर्यंत भाव मिळाला. भद्रावतीच्या बाजार समितीत कापसाला सात हजार एकशे पंचवीस रुपयापर्यंत भाव मिळाला. समुद्रपूरच्या बाजारात कापसाला सात हजार चारशे एकवीस रुपयापर्यंत भाव मिळाला. घनसांगवीच्या बाजार समितीत कापसाला सात हजार रुपयापर्यंत भाव मिळाला. वळवणीच्या बाजार समितीत कापसाला सात हजार एकशे पन्नास रुपयापर्यंत भाव मिळाला. अकोटच्या बाजार समितीत कापसाला सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत भाव मिळाला. मारेगावच्या बाजार समितीत कापसाला सात हजार चारशे एकवीस रुपयापर्यंत भाव मिळाला. धामणगावच्या बाजार समितीत कापसाला सात हजार चारशे एकवीस रुपयापर्यंत भाव मिळाला. घाटंजीच्या बाजार समितीत कापसाला सात हजार दोनशे साठ रुपयापर्यंत भाव मिळाला. अकोलाच्या बाजार समितीत कापसाला सात हजार चारशे एकाहत्तर रुपयापर्यंत भाव मिळाला. माजलगावच्या बाजार समितीत कापसाला सात हजार एकशे पन्नास रुपयापर्यंत भाव मिळाला. उमरेडच्या बाजार समितीत कापसाला सात हजार एकशे साठ रुपयापर्यंत भाव मिळाला. शेगावच्या बाजार समितीत कापसाला सात हजार एकशे पन्नास रुपयापर्यंत भाव मिळाला. काटोलच्या बाजार समितीत कापसाला सात हजार दोनशे रुपयापर्यंत भाव मिळाला. सेलूच्या बाजार समितीत कापसाला सात हजार चारशे एकवीस रुपयापर्यंत भाव मिळाला. हिंगणघाटच्या बाजार समितीत कापसाला सात हजार तीनशे साठ रुपयापर्यंत भाव मिळाला. वर्धाच्या बाजार समितीत कापसाला सात हजार चारशे एकवीस रुपयापर्यंत भाव मिळाला. बार्शी टाकळीच्या बाजारात कापसाला सात हजार चारशे एकवीस रुपयापर्यंत भाव मिळाला. पुलगावच्या बाजार समितीत कापसाला सात हजार तीनशे एक रुपयापर्यंत भाव मिळाला. हे आहेत प्रमुख बाजार समितीमधल्या कापसाचे भाव. धन्यवाद.